गाडी पण देऊन घेऊ, गाडी पण देऊन घेऊया. ठीक आहे.
हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत दहा. तर इथे माझी ना सगळी क्लिनिंगची कामं वगैरे झाली होती. त्यानंतर इथे आमच्या वॉटर फिल्टरची सर्व्हिसिंग करायला हे दादा आले होते आणि त्यांनी सर्व्हिसिंग वगैरे केली. त्यामध्ये थोडाफार टाईम वेस्ट गेला आणि त्यानंतर मात्र मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, कारण क्लिनिंगची कामं ऑलरेडी संपलेली होती. तर आता स्वयंपाकाची कामं चालू झाली होती. सकाळी नाश्त्याला तर मी मसाला डोसा बनवला होता, पण त्याची रेसिपी काय मी शेअर केली नाही तुमच्यासोबत. नेक्स्ट टाईम करेन न नक्की. तर आता ना ही फिश फ्राय करणार होते मी. तर याची ना खूप सोपी रेसिपी आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं मला, कारण ही रेसिपी ना तुम्ही या अगोदर कधीही पाहिली नव्हती. अगदी सोपी रेसिपी आहे, पण मच्छी फ्राय खूप छान लागते याच्यामुळे. आणि हे करण्यासाठी ना काही तुम्हाला चिंचेचं पाणी करायची गरज नाही किंवा अद्रक लसणाची पेस्ट करायची गरज नाही किंवा दुसरं काही टाकायची गरज नाही. फक्त इथे मी थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं घरगुती काळं तिखट टाकलं. काळं तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं, आपल्याला जेवढं लागतं तेवढं. त्यानंतर मी थोडंसं गरम मसाला टाकला आणि फक्त चवीपुरतं मीठ टाकलं. फक्त ह्या चार वस्तूंनी मिळूनच ही फिश फ्राय करायची आहे, जास्ती दुसरं काही टाकायची गरज नाही याच्यामध्ये. काळं तिखट, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि ज्वारीचं पीठ, हे चार वस्तू फक्त घेतल्या आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता हे जे मिक्सचर आहे ना, याच्यामध्येच हे जी फिश आहे ही डीप करून तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे मी. आणि एकदम सोपी रेसिपी तर आहेच आहे, पण एकदम चविष्ट लागते. एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा. आणि फिश फ्राय करताना ना मी थोडंसं गॅस स्लो करूनच करते, त्यामुळं ना थोडासा वेळ लागतो. तर मी अगोदर दोनच फिश टाकल्या होत्या तेलामध्ये, पण त्यानंतर मग विचार केला की आता दोनच फिश फ्राय व्हायला खूप उशीर लागेल, त्यामुळं मी चारी पण फिश लगेच टाकून घेतल्या.
आणि हा जो आपण मसाला बनवलेला ना आहे ना फिशसाठी, तर तो ना सुक्का आहे, त्याच्यामध्ये काही पाणी वगैरे मी टाकलं नव्हतं. आणि पाणी वगैरे टाकल्यानंतर ते व्यवस्थित बनत नाही, त्यामुळं ना सुक्कंच पीठ ठेवावं लागतं ते. तर सुक्कं पीठ ना जळू नये त्यासाठी ना कधीही फिश फ्राय करताना गॅस जो आहे तो लो ठेवायचा. एकदम हाय फ्लेमवरती गॅस ठेवला ना मग ते सुक्कं पीठ असल्यामुळे तर लवकरच जळते मच्छी, करपते. त्यामुळं ना असं मंद आचेवरती जर आपण फिश फ्राय केली ना तर एकदम कुरकुरीत फिश होते आणि जळतसुद्धा नाही आणि व्यवस्थित भाजली जाते आतपर्यंत. तर आता इथे फिश फ्राय होत होती आणि सोबतच लगेच मी इथे हे मटण आणलं होतं साहेबांनी, तर ते तेच सुद्धा शिजायला घालते. कारण की ना आता खूप उशीर झाला होता, <laughs> ॲक्वाची म्हणजे सर्व्हिसिंग करण्यामध्येच खूप उशीर झाला, त्यामुळं स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला होता. तर आता मी सगळं म्हणजे एकत्रच करायला बघत होते, कारण की लवकर लवकर व्हावं आणि लवकर किचनमधून फ्री व्हावी मी. तर आता इथे टोप ठेवला आहे आणि इथे ना अगोदर मी ही मटण शिजवून घेते, त्यानंतर त्याला मसाला वगैरे तयार मसाला तयार केलेलाच आहे मी ऑलरेडी, आणि त्यानंतर मसाला वगैरे टाकून मी फोडणी देईन. पण अगोदर आम्ही आमची सवयच आहे डायरेक्टली आम्ही मसाल्यामध्ये चिकन किंवा मटण डायरेक्टली मसाल्यामध्ये बनवत नाही. अगोदर असं आळणी बनवतो, म्हणजे हळद मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट मिक्स करून तेलामध्ये शिजवून घेतो आणि त्यानंतर मग शिजल्याच्या नंतर मग त्याला मसाले वगैरे टाकून फोडणी देतो. आणि बऱ्याच दिवसाच्या नंतर हे बकऱ्याचं मटण आणलं होतं, त्यामुळं ना आता मुलं पण खातील की नाही ते काही माहिती नव्हतं मला, पण थोडंसं आणलं होतं साहेबांनी, त्यांना खावंसं वाटलं होतं. आणि आम्ही असं नॉर्मली तर जास्तीत जास्त आम्ही तर चिकनच खातो, हे बकऱ्याचं मटण वगैरे ते खायची सवय नव नव्हती आम्हाला. आणि अनुष्का तर खातच नाही हे तर मला माहिती होतं, त्यामुळं तिच्यासाठी डाळ बनवली होती वेगळी. आणि टोपामध्येच मी फोडणी दिली होती अगोदर, पण त्यानंतर मग विचार केला की आता हे शिजायला खूप उशीर लागेल आणि तेवढा गॅस गॅस जो आहे तो वेस्ट जाईल, त्यामुळं ना मी लगेच हे टोपातलं ट्रान्सफर केलं कुकरमध्ये आणि त्याच्यात चार शिट्ट्या होऊ दिल्या. चार शिट्ट्या झाल्या की हे मटण व्यवस्थित असं शिजून निघालं. आणि टोपामध्ये जर ठेवलं असतं तर नाही नाही म्हणता अर्धा तास तरी लागला असता त्याला शिजायला. तर बाजूलाच फिश फ्राय पण होत होती आणि आता मटण पण शिजत होतं. बाकी माझ्या भाकरी वगैरे तर मी करून घेतल्या होत्या अगोदरच, सकाळीच भाकरी भात वगैरे सगळं झालं होतं. आणि संडे म्हणलं ना तर अख्खा दिवस म्हणजे अख्खा नाही म्हणजे अर्धा दिवस तरी कमीत कमी किचनमध्ये जातोच जातो. कारण हे बनवा ते बनवा, नाश्ता वेगळा बनवा, दुपारचं जेवण वेगळं बनवा, भाज्या वेगळ्या वेगळ्या बनवा, हे असं चालतं आमच्या घरामध्ये. त्यामुळे ना माझा संडेचा अर्धा दिवस तरी किचनमध्येच जातो आणि अर्धा दिवस बाकीच्या कामामध्ये जातो. म्हणजे संडे जो असतो तो पूर्ण संडे बिझीच असतो माझा. भाजी आणायला जातो, भाजी निवडायची असते, हप्त्याभराची भाजी आम्ही एकदम आणून ठेवतो. आणि वरून अजून अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे करायचा. तर पूर्ण संडे जो आहे तो इतर दिवसापेक्षा जास्ती काम असतं मला तरी. आणि तुम्हाला कसं असतं, म्हणजे इतर दिवशी सोपं वा वाटतं की संडेच्या दिवशी सोपं वाटतं काम, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता इथे ना साहेब आणि वैभव दोघंजणं गेले होते भाजी आणायला आणि त्यांनी भाजी आणली होती, शेपू, मेथी वगैरे, गवार वगैरे, काही टमाटा वगैरे सगळं आणलं होतं. तर आता भाजी आता मी स्वयंपाकामध्ये होते, तर इथे बापलेकाने भाजी निवडायचं ठरवलं. आणि आता हे अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा दोघंजणं बसलेत भाजी निवडायला. तर यांचं कसं असतं, एक भाजीची पेंडी निवडायला ना जवळजवळ दीड दोन तास लागतो यांना, कारण एक एक पानं निवडत बसतात ही दोघंजणं आणि खूप भाजी फेकून देतात. म्हणजे चांगली जरी भाजी असली तरीसुद्धा खूप भाजी फेकून देतात छोट्या छोट्या कारणावर. अनुष्का तर मात्र छोटे छोटे ते एक एक पान बघत राहते भाजीचं. त्यामुळं ना मीच माझा स्वयंपाक उरकला आणि म्हणजे आता मटण शिजलंय तर कुकर थंड होईपर्यंत मी पटापट यांना मदत करते. तर आता इथे कुकर थंड झाला होता आणि लगेच मी फोडणी द्यायला स्टार्ट केलं आहे. आणि याचा मसाला जो आहे ना तो मी चिकनचा जो मसाला बनवते ना तशा प्रकारेच मसाला बनवला होता. म्हणजे खोबरं, टोमॅटो आणि कांदा हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं. तर मिक्सरमध्ये वाटताना त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर ॲड केलं होतं आणि दोन हिरव्या मिरच्या ॲड केल्या होत्या. तर अशा प्रकारे मी हा मसाला बनवला होता. तर ह्याची जी रेसिपी आहे ना मी नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेन, मसाला कसा बनवते ती. तर आता इथे मसाला जो आहे त्याला चांगलं तेल सुटत होतं, तर त्याच्यामध्ये मी हे पावडरचे मसाले टाकून घेतले. पावडरचे मसाले म्हणजे काय, मी काही जास्ती दुसरं काय ॲड करत नाही, फक्त घरगुती काळा मसाला, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर एवढंच टाकलं आहे फक्त. आणि आता हे पावडर मसाले आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून तेलामध्ये फ्राय करून घेते आणि झालं मग याला फोडणी द्यायची. आणि कधीही कोणतीही भाजी बनवताना म्हणजे रस्सा भाजी वगैरे बनवताना त्यामध्ये थोडंसं गरम पाणीच ॲड करायचं, कारण की गरम पाणी ॲड केलं ना तर त्याच्यावरती तर्री येते व्यवस्थित, नाही तर मग आपण थंड पाणी जर टाकलं ना मग त्या त्याच्यावरती तरी वगैरे काही येत नाही. त्यामुळे होता होईल तेवढं अशा प्रकारचं काही मटणाचं कालवण बनवताना किंवा चिकन बनवताना किंवा काही आमटी वगैरे बनवताना ना थोडंसं गरम पाणी ॲड करायचं, त्याच्यामुळे ना चवीला पण चांगलं लागतं आणि त्याच्यावरती तर्री पण एकदम छान प्रकारे येते. तर आता इथे ना उकळी फुटल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आणि झाला आता माझा स्वयंपाक फायनली.
तर इथे आता यांचं अजून चालूच होतं बघा, हळूहळू हळूहळू भाजी निवडत बसलेत हे दोघंजणं. आणि माझी मदत करायला जाऊन ना माझं काम वाढवून मात्र ठेवलं त्यांनी, कारण की ना जी काही भाजी होती त्यातली अर्धी तर भाजी त्यांनी फेकूनच दिली होती दोघांनी पण. त्यामुळं मग मीच बसली तिथं वापस भाजी निवडायला आणि जेवढी काही भाजी वगैरे फेकून दिली होती त्यांनी त्यातली जेवढी चांगली भाजी होती तेवढी मी निवडून घेतली. म्हणजे काम वाढवून ठेवतात पण मदत करण्याची भावना त्यांची असते, त्यामुळं ना थोडंसं चांगलं वाटतं. तर भाजी वगैरे अर्धी निवडून झाली होती आणि अर्धी बाकी होती, तेवढ्यात साहेबांना भूक लागली होती, तर त्यांच्यासाठी इथे मी ताट तयार केलं. तर या मग तुम्ही पण लंच करायला. तर खूप चांगला लंच होता आणि अशा प्रकारचा बेत होता आमचा. मटणाचं कालवण, भात, भाकरी ज्वारीची आणि फिश फ्राय आणि सोबत कांदा आणि लिंबू. तर खूप टेस्टी लंच होता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे फिश फ्राय एकदा नक्की बनवून बघा. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण की आता आम्हाला भूक लागली जास्ती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि हो, एक लाईक मात्र नक्की करा, कारण की तुमचा एक लाईक मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.